श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अंकशास्त्रामध्ये अशा काही जन्मतारखा आहेत ज्यांना सर्वात शक्तिशाली संख्या मानले जाते. मित्रांनो, अंकशास्त्रानुसार या संख्या लोकांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात. ते कोणते आकडे आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक संख्येचे स्वतःचे असे महत्त्व आणि प्रभाव असतो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीच्या आधारे भविष्याबद्दल माहिती सांगता येते. जन्मतारखांच्या संख्येच्या आधारावर त्याच प्रकारचे अंकशास्त्र खूप पुढे जाऊ शकते. अंकशास्त्रामध्ये शक्तिशाली मानल्या जाणाऱ्या एखाद्या गोष्टीचा उल्लेख आहे. ही संख्या लोकांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावते. या लोकांचे जीवन आनंदी आणि तुमचे जीवन मजबूत बनवते. तर हे तीन अंक जन्मतारखेनुसार कोणते आहेत ते पाहूया. एक अंक, जन्म अंक एक. अंकशास्त्रात जन्मतारीख एक ही अतिशय शक्तिशाली संख्या मानली जाते. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मूळ जन्मांक म्हणजे जन्मतारीख एक आहे ते नेहमीच नवीन गोष्टी सुरू करतात आणि स्वावलंबी असतात. क्रमांक एक हा देखील सूर्याचा आहे आणि सूर्य हा ग्रहांचा राजा मानला जातो. अशा स्थितीत मुलांक क्रमांक एक असलेल्या लोकांमध्ये नेतृत्व गुण असतो. ते कुठेही गेले तरी लोकांचा त्यांच्यावर प्रभाव पडतो. असे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप नाव कमवतात. दुसरी जन्मतारीख आहे ती चार अंक. अंकशास्त्रानुसार ही संख्या विश्वास, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीचे प्रतीक मानले जाते. क्रमांक चारशी संबंधित लोक त्यांच्या कुटुंबाचे आणि जवळच्या लोकांचे संरक्षण करण्यासाठी नेहमीच तयार असतात. ही संख्या तुम्हाला मजबूत आणि स्थिर राहण्यास मदत करते. जर तुमच्या आयुष्यात हा नंबर असेल तर तुम्ही एक विश्वासू आणि एक विश्वासार्ह आणि मेहनती व्यक्ती मानला जाता. आता जन्मतारीख क्रमांक आठ. अंकशास्त्रात आठ हा अंकही खूप खास आणि शक्तिशाली मानला जातो. ही संख्या संपत्ती आणि प्रगतीची संख्या आहे. ज्या लोकांचा मुलांक आणि भाग्यशाली अंक आठ आहे ते बहुधा श्रीमंत आणि यशस्वी असतात. या संख्येशी संबंधित लोक मजबूत, जबाबदार आणि चांगले नेते असल्याचे सिद्ध करतात. ही संख्या न्याय, कृती आणि ऊर्जेचे देखील प्रतीक आहे. ही संख्या जर तुमच्या आयुष्याशी निगडीत असेल तर तुम्ही खूप उंची गाठू शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो, एक, चार आणि आठ या जन्मतारखेपैकी तुमची कुठलीही जन्मतारीख असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.